उदक घातले तुम्ही थोडे फोंडकूल मारले पण थंड त्रास करून दोन दीड महिने व्हाळ सुक सगळं फोंडकूल मारले त्या फोंडकुला उदक माझे नव राजेश्री रमकांत देसाय हा हा वर्सान वर्स मिरसंग रोयताले भाजी म्हण म्हणजे गड्डे म्हण चिडकी मिडकी चिडकी मिडकी सगळे ডেড মই জাল উদক না ফণক মাৰিলে ফোনকুৰা উদক পঢ়া মকে বিকে সেই ভে বেনে চৌ বুজি মৰম গেলে তেনে কোন গাল ইয় হাডাল উদক তেনেকুৱা পাউছল পাউছ পাউছ বীন এেনা জামাৱলে পাছ গাঁৱত পাছাক পাউছনা মই কি কৰোঁ সাম পা পুন আমি ৰোয় ভাজি পালো খাংকে নহয় তামী ভাজি মুি গড্ডে वाल वालाची मागी ती चिडकी मिडकी बिकणां बीन झाल्या रोयल्या मोक्याय बीन जे रोयल्या रोय रोसचे रोयता आम्ही किंवा आमकां उमेद दिसता करपाची उमेद आसा अजूनही आमक शेत सुद्दां रोव उमेद मागीर या शेता सांग पळय एकटे घेतले एकटाय झगडी जाता दुसरे ते मागे ओगी रावता आम्ही कित्याक ओगी रावता झगडी जाता नो मग मेळटा आम्ही त्यांना म्हणटा पूण देवा देवादे आमकां कितें जाल्यार मेळटा थोडे पण पोटापुरती अशें ने आमी रोयताल थोडेशे आतां ते बी लोकांनी सोडले आमकां आम वांगड ना म्हणून आमच्या रोवात कितले तांदूळ शंबर रुपये किलो सत्तर रुपये अंशी रुपये किलो आमच्यान ते किलो भर तांदूळ हा खाऊ नज उकडे जेव्हा रूस येतात ते ते तांदूळ हाडटा पळय सोसायटीचे ते सामके पाडेले त अर्दे उपता आनी ते अर्दे पळय अर्धे वयर तर काडीत न्हू ते पीठ पीट जाता सगळे असे काढून ते चिड्डीत झाल्या सगळं पीठ आ नीव... ते तांदूळ सकाळी घातले फुगो दनपार पासून ते बरे फुगले जर थोडे ते वयुतले भार सरून सांगता म्हाका ते ना तांदूळ पण करतो किती नाईलाज आमच्या ते हाडून तांदूळ हांग नुझं म्हणून आम्ही ते खाता आणि ही तरी भाजी तरी आमची स्वतःची म्हणून रातली म्हणून साऱ्या लागून न्हू बाजारांची हाडटा ती साऱ्या भाजी हां आम्ही स्वतःची भाजी नेलं गोबर म्हण शेण म्हण म्हणा गो गोबोर चणा गोबर आणि कसलो गोबोर गोर घालता आणि हाटा आणि रोयतात ही भाजी आणि सुशेगाद खाता किया बिंदास खाता किती बाजारांची भाजी हा खाऊ ती खाजी किती एप्पल म्हटलं तिथून हिंसा मारता म्हटा oh. केळी हाडले तिथून आम्ही गल घालता रोखडी oh. पिको जाई म्हणून आम्ही गावटी मेटे हाडटा हांगा माकडी बी काय दोरीना oh. वांगीण आमचे पण थोड ते साठी वांगीण रोयल्या oh. भरपूर येण वांगीण oh. गोरवांनी एकवटे मोडून घात oh. जाता वांगी बी वांगण बोरे हा थोडं ते सायडीच्या कणगावाली रोयल्या वांगिणी रोल मिरसांग रोय भेडे रोल्या चिडकी मिडकी रोल्या भिकणां ते मोके रोय वाल रोल्या मोके थंय रोले ते गोरवांनी खाले सगळे आता सर हंगास रोले आता महिने दग ना आम्ही आता हांड महिने जमीन तळप त्या समके थोडं हाडटा राहिला केले घालता चिमटी चिमटी आता उदकच ना हंगा बांधा मार्ग मारले

कष्ट करून मागीर उदक ना जाल्यार मागीर हें सगलें म्हणून किदें फायदो पसली म्हण येता घरा वेळ हें करून टायम पास करपाक कित्याक घरा कडेन म्हणटा वयता पळयता उदक येयला जाल्यार म्हणटा पूण हांगा येयल्या उदक येयल्लें आसता बेश्टी येता पळोवपाक म्हणून मजेशी आनी कितें करतली ते रोयतगीर उमेद जाता न्हू साणी न्हय दिसना येन येयन दिसता

ते तरी राहता शिले इल्ले मारले हाय एकट्यानं इले खो खोल्लीत राहिले दोन ते आता इले पट्टा गो तिथून उदक बी बार्दी इल्ले मेटा माता आले पण फोंडकून ते हात घालू घाल घालून आणि ते फोडकून मारले आहे

घातले कोणी खाले म्हणून कोणा खबर येवा कडीये जाता खायल दोन म्हणजे खरे खायना खायना न खापानुसं आवडना वडलेशे हा

ते किती मुग हा फात काढ काढा बुडूक करून येल तसे हा भियाना उजवाडा खं चल म्हणजे वयता रागा तर नेहमी सांगत नाका रागान वसत जे अशे मग इथं जात ते उदक एक वरान अर्ध वर काम करतो म्हणजे थोडे जात उदक se tu der nu a se to scar da faze zai nanda mati me perde na xara i paren da lemina orla an